आज आपण एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत तळणीचे मोदक करणार आहोत. या मोदकांमध्ये आपण अजिबात मैदा वापरलेला नाही आहे, तरीही हे मोदक तुम्ही बघू शकता किती खुसखुशीत झालेले आहेत. मोदकाच्या सारणामध्ये दोन वेगळ्या गोष्टी घातलेल्या आहेत, ज्यामुळे मोदकाचं सारण खूपच छान लागतं, त्यामुळे मोदकही छान लागतात. व्हिडिओत दाखवलेल्या प्रमाणात बरोबर 25 सारख्या आकाराचे मोदक होतात. मोदक छान कुरकुरीत, खुसखुशीत आणि सारख्या रंगावर कसे तळायचे हे या व्हिडिओत दाखवलेले आहे. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मैद्याचा वापर अजिबात न करता गव्हाच्या पिठाचे आणि रव्याचे मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत मोदक करणार आहोत. शिवाय हे मोदक करताना आपण सारणामध्ये दोन वेगळ्या गोष्टी घालणार आहोत, ज्यामुळे सारणाची चव अगदी दुपटीने वाढते. हे सारण तुम्ही उकडीचे मोदक करतानाही वापरू शकता. तर करायला घेऊया. तर मोदकाच्या पारीची आपण कणिक भिजवून घेऊया. यासाठी इथे मी 1 कपभर गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि 1 कपभर बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर जाड रवा तुम्ही थोडा मिक्सरमधून फिरवून घ्या, पण बारीक रवाच घ्या. चवीपुरता थोडंसं मीठ घातलेलं आहे. सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये मोहन घालण्यासाठी मी 2 टेबलस्पून तेल कडकडीत गरम करून घेणार आहे. जर तुमच्याकडे असा टेबलस्पूनचा चमचा नसेल तर पोहे खायच्या चमच्याने तुम्ही 4 चमचे तेल घ्या. 1 कप पिठासाठी 1 टेबलस्पून या मापाने 2 कपासाठी इथे आपण 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल अगदी व्यवस्थित कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. या पिठावर हे तेल घालूया. असं कडकडीत गरम तेल पिठावर घातलं की मोदक मस्त खुसखुशीत होतात. सुरुवातीला तेल गरम आहे त्यामुळे चमच्याने हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हातानेच हे तेल संपूर्ण पिठाला व्यवस्थित लावून घेते. संपूर्ण पिठाला तेल अगदी व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. तेल घातल्यावर पिठाचे थोडे गोळे होतात, ते व्यवस्थित मोडून संपूर्ण पिठाला तेल व्यवस्थित लावून घ्यायचं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याची आपल्याला नेहमी आपण पोळ्यांसाठी किंवा चपात्यांसाठी जशी कणिक भिजवतो ना तशी भिजवून घ्यायची आहे. खरं म्हणजे आपल्याला थोडी घट्टसरच कणिक हवी आहे, पण यामध्ये रवा आहे, रवा पाणी शोषून घेईल आणि थोड्या वेळाने कणिक जास्त घट्ट होईल, म्हणून सुरुवातीला थोडी सैलसर कणिक भिजवायची. म्हणजे खूप सैल नाही, पण पोळ्यांना असते तशी कणिक भिजवायची. तर इथे आपली कणिक भिजवून झालेली आहे. साधारण इतपत ही घट्टसर कणिक आहे. आता यावर मी झाकण ठेवते आणि अर्धा तास ही आपण छान मुरू देऊया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर अशा हेल्दी आणि इन्स्टंट रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. मोदकाची कणिक भिजते तोपर्यंत आपण सारण करायला घेऊया. गॅसवर मी एक जाड बुडाची कढई ठेवली आहे. यामध्ये 1 चमचाभर साजूक तूप घातलेलं आहे. आता या तुपामध्ये आपल्याला पाव कप बेसन भाजून घ्यायचं आहे.
आधी सांगितल्याप्रमाणे सारणामध्ये आपण दोन वेगळ्या गोष्टी घालणार आहोत, ज्यामुळे सारणाची चव अगदी मस्त येते. तीच एक गोष्ट बेसन आहे. तर बेसन आपल्याला आपण जसं लाडूसाठी खमंग भाजून घेतो ना, तसं तुपामध्ये छान खमंग भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे अगदी लो ठेवायची आहे आणि बेसन भाजलं गेल्याचा छान सुगंध येईपर्यंत आणि बेसनाचा थोडा रंग बदलेपर्यंत बेसन आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बेसन अगदी थोडं आहे, त्यामुळे भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही. साधारण एखाद मिनिट मी बेसन भाजून घेतलेलं आहे. मला हे थोडं कोरडं वाटतंय म्हणून अजून अर्धा चमचा तूप मी यामध्ये घालते आणि पुन्हा आपण थोडं हे बेसन भाजून घेऊयात. अजून फक्त 2-1 मिनिट भाजल्यावर तुम्ही बघू शकता बेसनाचा रंग बदललेला आहे आणि आमच्या घरात ना मस्त सुगंध यायला लागलेला आहे. इथे आपलं बेसन भाजून झालेलं आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि यामध्ये पाव वाटी मिल्क पावडर घातलेली आहे. हा आपला दुसरा पदार्थ आहे ज्यामुळे सारणाची चव अगदी खवा घातल्यासारखी होते. आता स्पॅट्युलाने फक्त या मिल्क पावडरच्या गुठळ्या मोडून घेऊयात आणि दोन्ही गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर मस्त खरपूस भाजलेल्या बेसनाची आणि मिल्क पावडरची पावडर इथे तयार आहे. ही पावडर मी एका दुसऱ्या भांड्यात काढून घेते. तीच कढई व्यवस्थित पुसून मी पुन्हा गॅसवर ठेवली आहे. यामध्ये आता 1 चमचाभर तूप घालते. तूप गरम झालं की यामध्ये 1 चमचाभर खसखस घालते. खसखस थोडी तुपामध्ये परतून घेऊयात. खसखस थोडी परतली की यामध्ये आता थोडेसे बदामाचे काप घालते. बदामाचे कापही थोडेसे कुरकुरीत होईपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत परतून घेऊयात. बदामाचे काप घालणं अगदी ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालू शकतं. यामध्ये आता मेजरिंग कपनी मोजून मी 2 कप नारळाचा चव घालते. आता हा नारळाचा चव आपल्याला 2-1 मिनिट छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे थोडा कोरडा करून घ्यायचा आहे, कारण यामध्ये मॉइश्चर आहे. यातलं मॉइश्चर थोडं कमी होईपर्यंत परतलं की आपले जे मोदक आहेत ते बरेच दिवस टिकतात. तर साधारण 3-4 मिनिट हा खोबऱ्याचा खीस मी परतून घेतलेला आहे. खोबरं बऱ्यापैकी कोरडं झालेलं दिसतंय. आता यामध्ये मी गूळ घालते. आपण 2 वाटी नारळाचा चव घेतला होता, याच्या निम्मा म्हणजे 1 कपभर इथे गूळ मी घेतलेला आहे. इथे मी गूळ चिरून घेतलेला आहे, याऐवजी तुम्ही गुळाची पावडरही वापरू शकता. आता गुळाचे सगळे खडे व्यवस्थित वितळेपर्यंत आपण हे असं सतत परतत राहूया. साधारण 5-1 मिनिट परतल्यावर सगळे गुळाचे खडे व्यवस्थित वितळलेले आहे, पण गुळाचे खडे वितळल्यावर याला थोडं पाणी सुटतं, त्यामुळे सगळं पाणी आटेपर्यंत आणि मिश्रण थोडं कोरडं होईपर्यंत म्हणजे अजून 4-5 मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. अजून 4-5 मिनिट परतल्यावर तुम्ही बघू शकता मिश्रण बऱ्यापैकी कोरडं झालेलं आहे. आता यामध्ये भाजलेलं बेसन आणि मिल्क पावडर आपण घालून घेऊया, यामुळे अजून मिश्रण जास्त कोरडं होईल. यामध्ये पाव चमचा वेलची जायफळ पूड घालते, यामुळे मोदकाला मस्त स्वाद येतो. आता सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामधल्या सगळ्या गोष्टी आपण अगदी छान व्यवस्थित भाजून घेतलेल्या आहेत, त्यामुळे मोदक बरेच दिवस टिकतात. फक्त लक्षात ठेवायचं, खोबरं सुरुवातीला व्यवस्थित भाजून घ्यायचं.
तर इथे आपलं मस्त चवीचं सारण तयार आहे. हे सारण तुम्ही उकडीच्या मोदकांसाठीही वापरू शकता. साधारण अर्धा तास कणिक मुरायला ठेवली होती. कणिक अगदी व्यवस्थित मुरलेली आहे आणि आधीपेक्षा थोडी घट्ट झाली आहे. आपल्याला अशीच थोडी घट्ट कणिक हवी आहे. आता याचे मी छोटे छोटे गोळे करून घेते. मी मोदक थोडे छोटेच करणार आहे म्हणून छोटे छोटे गोळे करते. एकतर असे एक एक गोळा तुम्ही लाटून घेऊ शकता किंवा नेहमी आपण पुऱ्यांसाठी जसा मोठा गोळा लाटून घेतो आणि मग कटरने किंवा एखाद्या वाटीने त्याचे सारखे गोल कापून घेतो तसे करू शकता. आता आपण दोन्ही पद्धती बघूया. आता इथे मी एक छोटा गोळा घेतलेला आहे. साधारण पुरीच्या आकाराचा गोळा लाटून घेऊया. पीठ किंवा वरून तेल लावायची गरज नाही लागत, अगदी व्यवस्थित लाटलं जातं. शक्यतो पीठ लावायचं नाही, नाहीतर मग मोदक तळताना सगळं पीठ तेलामध्ये उतरतं आणि मग तेल काळं होतं. तर जितकं शक्य आहे तितकं असं पातळ लाटून घ्यायचं, म्हणजे मोदकाची पारी मस्त पातळ होते आणि कुरकुरीत होते. तर इथे आपला एका मोदकाची पारी आपण लाटून घेतलेली आहे. यामध्ये आता आपण सारण भरूया. मोदक छोटा आहे त्यामुळे साधारण एखाद चमचाभर यामध्ये सारण भरूया. सारण छान कोरडं झालं आहे, हाताला अजिबात चिकटत नाही, त्यामुळे मोदक करायला अजिबात त्रास होत नाही. तर आपण आता अगदी सोप्या पद्धतीने मोदक कसे करायचे ते बघूया. आपण नेहमी साडीला जशा निऱ्या घालतो ना तशा आपल्याला घड्या घालत जायच्या आहेत. पहिल्यांदा मोदक करणाऱ्यालाही सहज या पद्धतीने कळ्या घालता येतील. सगळ्यात शेवटी अशा या कळ्या एकत्र आणायच्या आणि टोकाकडचा भाग थोडा जर जास्त असेल तर तो काढून टाकायचा. तर इथे आपला एक मस्त कळीदार मोदक तयार झालेला आहे. आता आपण एक मोठा गोळा लाटून घेऊया आणि त्याच्या सारख्या आकाराच्या पुऱ्या करूया आणि त्याचे मोदक करू. या पद्धतीने केल्यावर सगळे मोदक अगदी सारख्या आकाराचे होतात. सुरुवातीला अगदी थोडंसं म्हणजे एक चिमूटभर मी पीठ लावून घेतलेलं आहे. आता याची आपण जितकी शक्य आहे तितकी मोठी आणि पातळ पोळी लाटून घेऊया. तर इथे मी जास्तीत जास्त मोठी आणि पातळ पोळी लाटून घेतलेली आहे. इथे माझ्याकडे ही एक वाटी आहे, या वाटीने मी सारख्या आकाराच्या याच्या पुऱ्या कट करून घेते. या पद्धतीने केलं तर मोदक अगदी सगळे सारख्या आकाराचे होतात आणि भराभर होतात. तर इथे साधारण 5 पुऱ्या या एका मोठ्या पोळीतनं मी केलेल्या आहेत. आता हे जे उरलेलं पीठ आहे ते मी काढते आणि बाकीच्या पिठामध्ये मिक्स करून देते. तर एकाच वेळेला मोदकाच्या 5 पाऱ्या तयार झालेल्या आहेत. त्यातल्या एका पारीमध्ये तुम्हाला वेगळ्या पद्धतीने मोदक कसा करायचा ते दाखवते. तर यामध्ये सारण भरून घेतलेलं आहे. आपण उकडीच्या मोदकांना जशा कळ्या करतो तशाच कळ्या याला करून घ्यायच्या, पण गव्हाच्या पिठाच्या मोदकाला कळ्या करायला अजिबात त्रास होत नाही, अगदी भराभर कळ्या होतात, कारण पीठ थोडं चिकट असतं त्यामुळे एकमेकांना व्यवस्थित चिकटतं. पण उकडीच्या मोदकांना अगदी सुंदर कळ्या कशा द्यायचा याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर इथे मोदकाला अगदी मस्त कळ्या झालेल्या आहेत. आता या सगळ्या कळ्या आपण जवळ घेऊया. तर एकाच बाजूनी अशा हलक्या हाताने सगळ्या कळ्या जवळ घेत जायच्या.
आणि हा जो टोकाकडचा भाग आहे तो एकत्र आणायचा. मोदक वरून बंद करताना अगदी व्यवस्थित बंद करून घ्यायचा, नाहीतर मग तळताना ह्याचं तोंड उघडतं. तर इथे आपला एक मस्त कळीदार मोदक तयार झालेला आहे. असेच मी बाकीचेही मोदक करून घेतले. या संपूर्ण प्रमाणात आपले बरोबर 25 मोदक झालेले आहेत. सगळे सारख्या आकाराचे मोदक झालेले आहेत. आता आपण मोदक तळायला घेऊया. कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. एक छोटासा गोळा घालून बघूया तेल तापलंय का. तर गोळा असा पटकन वर आला म्हणजे समजायचं की तेल अगदी व्यवस्थित तापलेलं आहे. आता हळूहळू एक एक मोदक मी या तेलामध्ये घालते. मोदक तेलात घालताना अगदी सावकाश घालायचा, नाही तर हातावर तेल उडू शकतं. तर एका वेळेला मी साधारण 7 मोदक कढईमध्ये घालते आहे. सुरुवातीला मोदक कढईत घातल्या घातल्या लगेच झारा लावायचा नाही, फक्त हलक्या हाताने वर असं टोकांवरती तेल उडवत जायचं. आता गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून मंद गॅसवर मोदक आपल्याला तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम जर मोठी केली तर मोदक आतून कच्चे राहतात आणि मग छान कुरकुरीत होत नाही. त्यामुळे मोदक तळताना थोडा पेशन्स ठेवून मंद गॅसवर सारख्या रंगावर सगळे मोदक तळून घ्यायचे. आता मोदक खालच्या बाजूने थोडेसे गुलाबीसर झाले की आपण मोदक उलटवून घेऊयात. तर खालच्या बाजूनी मोदकांना थोडासा बदामीचा रंग आलेला आहे. आता मी मोदक उलटवून घेते आणि आता हा जो टोकाकडचा भाग आहे तो आपण अगदी व्यवस्थित तळून घेऊयात. गॅसची फ्लेम इथे अगदी लो ठेवलेली आहे. हा जो मोदकाचा टोकाकडचा भाग आहे तो थोडा जाडसर असतो, त्यामुळे तिथे व्यवस्थित तळून घ्यायचं. तर सगळ्या मोदकांना असा मस्त बदामीचा रंग आलेला आहे आणि सगळे मोदक असे कडक झाल्याचे जाणवत आहेत. तर इथे आपले मोदक तळून झालेले आहेत. तुम्हाला मी एक मोदक दाखवते. साधारण असा रंग आला की मोदक काढून घ्यायचे, कारण यांची कुकिंग प्रोसेस चालू असते. मोदक अजून लाल होतात, त्यामुळे आता मोदक मी काढून घेते. इथे आपली मोदकांची पहिली बॅच तळून झालेली आहे. मस्त रंग आलेला आहे आणि छान कुरकुरीत झाल्याचे दिसत आहेत. असेच मी बाकीचेही मोदक तळून घेते. तर इथे आपले सगळे मोदक तळून झालेले आहेत. तुम्हाला यातला एक मोदक मी फोडून दाखवते. तर तुम्ही आवाज ऐकू शकता, मोदक मस्त खुसखुशीत कुरकुरीत होतात.
आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे जरूर मला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.